Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भिस्तबाग जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या महिलांचा उपक्रम. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना आधार दिल्यास त्यांच्या मनात एक आत्मविश्वास निर्माण होणार, अनिता काळे. भिस्तबाग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेले असताना ग्रुपच्या महिलांनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, उपाध्यक्षा कविता दरंदले, दीपाली बारसकर, शारदा ढवण, जीवनलता पोखरणा, रजनी भंडारी, प्रयास ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा अलका मुंदडा, माया कोले, विद्या बडवे, राजश्री पोहेकर, उषा सोनटक्के, उज्ज्वला धस, आशा गायकवाड, हिरा शहापुरे, लीला अग्रवाल, सुरेखा जंगम, अलका वाघ, सुनीता काळे, वंदना गोसावी, सुजाता कदम, सुरेखा बारसकर, शोभा भालसिंग, उज्ज्वला बोगावत, मोक्षदा मंगलारप, सुरेखा वाघ, शीतल आवारे, योगिता वाघमारे, सविता काजळकर, सीमा घुले आदींसह महिला सदस्या, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज ढवणवस्ती या भागामधील जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रयास ग्रुपतर्फे अ, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं आणि त्यामुळे मी माझ्या प्रभागाच्या वतीने आणि शाळेतील मुख्याध्यापिका आणि शिक्षक यांच्या वतीने मी प्रयास ग्रुपचे मनापासून आभार मानते की त्यांनी मुलांना जी गोष्ट लागते ती शाळा सुरू होण्याच्या वेळेत दिली आणि त्यामुळे मुलांचं शैक्षणिक क्षेत्रातील हे जे काम आहे ते अविरत चालू राहील आणि मुलं शिक्षण घेतील. खरंच माझं हे म्हणणं आहे की प्रयास ग्रुपकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. ते समाजात मध्ये समाजात वावरताना आपण समाजाला काहीतरी देणं लागतं म्हणून खूप छान असं कार्य करत राहतात आणि कुठल्याही अ, कार्यक्रमामध्ये ते काही ना काही सामाजिक कार्य करतात. त्यामुळे कुठलाही वंचित घट घटक जो असेल त्याला काहीतरी मदतीचा हात म्हणून कुठे ना कुठे त्यांची मदत चालूच असते. प्रयास ग्रुपसारखे अनेक ग्रुप आहे असेच पाहिजेत की ज्यांनी अ, आपलं ध्येय फक्त इतरांना मदत व्हावी हेच ठेवलं पाहिजे. आणि आज जो कार्यक्रम घेतला आणि त्यासाठी अनिताताई काळे ज्या झेडपी शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत त्यांनीही खूप सहकार्य केलं, तर त्यांचंही मनापासून आभार. असंच कार्य प्रयास ग्रुपचं अविरत चालू राहावं, त्यांच्यामुळे आमच्यासारख्यांनाही शिक्षण शिक एक अशी शिकवणूक मिळावी की असंच कार्य करत राहायचं की ज्याने फक्त इतरांना मदत झाली पाहिजे. असं म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे घेणाऱ्यांनी हातच घ्यावेत. खरंच देणाऱ्याची वृत्ती जी असते ती घेणाऱ्यांनी नक्कीच घ्यावी आणि आपलं दा दातृत्व दाखवत जावं. प्रयास ग्रुपचे पुन्हा एकदा माझ्या वॉर्डतर्फे, शाळेतील मुख्याध्यापिका आणि शिक्षकांतर्फे आणि शाळेतील मुलांच्या पालकांतर्फे आणि मुलांतर्फे मुख्यतः मनापासून आभार की शिक्षणासाठी जे शिक्षणासाठी जे गरज आहे ते साहित्य ह्या मुलांना वाटप केलं. धन्यवाद.
चिमण्या विश्वी रमतो आम्ही, धडपड आहे नित्याची.
ही आमची धडपड आज जवळून पाहण्यासाठी खास सगळा प्रयास ग्रुप व दादी नानी ग्रुप आज अलकाताई मुंदडा, जयाताई, त्याचबरोबर कोल्हेताई, दीपालीताई बारसकर, धवनताई, त्याचबरोबर सर्व प्रयास ग्रुपच्या माझ्या मैत्रिणी आशालता पोखरणा, जीवनलता पोखरणाताई, त्यानंतर विद्याताई बडवे आणि आपल्या तुमचं नाव काय, रजनीताई भंडारी यांच्या ह्या मुलांनी, होतकरू मुलांनी सुद्धा आज फुलना फुलाची पाकळी म्हणून ह्या छोट्याशा या मुलांच्या चिमकुल्याच्या डोळ्यांमध्ये एक छान असं गिफ्ट म्हणूया आपण त्याला, की वह्या, पेन, पेन्सिल, मुलांना खूप आनंद वाटतो. आणि सगळ्यात जास्त ह्या प्रयास ग्रुपचं अलकाताई मुंदडा, जयाताई यांचं मी खास आभार मानेन की अशी महिला यांनी उभे केल्या की समाजासाठी काहीतरी कार्य करता आलं पाहिजे. जीवनलताताईंनी स्वतःहून आपल्या सासूबाईंच्या प्रित्यर्थ मुलांना काहीतरी द्यावं या भावनेनं खूप छान असा वसा पेरलेला आहे. आणि त्याचबरोबर रजनीताई भंडारी त्यांची ती दोन्ही मुलं जी आज इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये आहेत, परंतु सामाजिक कार्याची एवढी छान आवड जर निर्माण होत असेल, काळजामध्ये धग आणि मनगटात जर रग असेल तर माणूस लोकाभिमुख राजा होऊ शकतो. हे अगदी खूप अगदी जवळून आपण पाहू शकतो की खरा जीवनाचा आनंद काय आहे. जसं वाटल्याने दिल्याने वाढत जातं. आणि जिल्हा परिषद शाळा ही काही कमी नाहीये. आज सर्व अधिकारी वर्ग, आजचे मंत्री, आपले पंतप्रधान, त्याचबरोबर राष्ट्र माजी राष्ट्रपती अब्दुल कलामांसारखे सगळीच जण ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून मोठी झालेली आहे. आणि आज आपल्याला तोच वसा मराठी शाळा मागे राहता कामा नये आणि या मराठी शाळेसाठी उचललेलं हे धाडसाचं पाऊल, त्यासाठी मी अलकाताई मुंदडा यांचं मनस्वी एक आभार व्यक्त करते की या चिमुकल्यांसाठी आपण आपली फुलना फुलाची पाकळी घेऊन इथपर्यंत आलात, याचा आम्हाला खूप खूप आनंद होतोय की सगळ्या मैत्रिणी आज शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये खास भेट द्यायला आल्या की शाळा कशा चालतात. आणि त्यांनी आल्यानंतर जे मनोगत व्यक्त केलं त्यांनी आम्ही सर्वच जण भारावून गेलेलो आहे की या छोट्या मुलांच्या आज आपण कल्पना विश्व जे आहे ते रंगवणार आहोत. की आज हे जी मुलं पाहत आहेत की महिला भगिनी ज्यावेळेस येत आहेत आणि आपल्यासाठी काही करतायत, तर उद्या आपल्याला देखील त्यांच्या मनामध्ये एक छोटंसं स्वप्न तरळून जातं की अरे उद्या आपल्याला देखील असं व्हायचंय, शिक्षणातून माणूस घडला पाहिजे आणि तो समाजाच्या उपयोगी आला पाहिजे. मग आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर सर्वच महापुरुषांना अभिवादन आणि त्यांचाच वसा आम्ही या शाळेच्या माध्यमातून आज गिरवत आहोत. मुलांनी म्हटलेले छान छान कविता, प्रार्थना, त्यानंतर समूहगीत हे सर्वच महिला भगिनींना खूप आवडलेलं आहे आणि सर्वांनी आपल्या आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलं आणि कुठेतरी यांना पुन्हा एक असा फील करून दिला की शाळेत पुन्हा आल्यासारखं छोटे स्वतःचं बालपण आठवलेलं आहे. यासाठी पुन्हा एकदा मी अनिताताई काळे, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिस्तबाग, आपणा सर्वांचं मनःपूर्वक अभिनंदन करते व आभार व्यक्त करते.
मी विद्या बडवे, प्रयास ग्रुपची सल्लागार. आज अत्यंत आनंदाने आम्ही सगळ्याजणी इथे अ, शाळेमध्ये आलो आहोत, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये. अनिताताई काळे या त्याच्या मुख्याध्यापिका आहे, त्यांनी आम्हाला बोलावलं होतं आणि आमच्यातल्या उत्स्फूर्त भगिनींनी यासाठी मुलांना शालेय उपयोगी सगळ्या वस्तू देण्यात आलेल्या आहेत आणि या सगळ्या परिसराचा आणि मुलांच्या चेहऱ्यावरच्या आनंदाचा आम्ही आनंद घेत आहोत.
नमस्कार. आज जिल्हा परिषद बि- भिस्तबाग इथे आम्ही आलेलो आहोत आणि अ, प्रयास ग्रुप दादा नानी अ, ग्रुपतर्फे आम्ही वह्यांचं पुस्तक, अ, वह्या, पेन, पेन्सिल, रबर, कंपॉस आणि चॉकलेट्स वगैरे असं देऊन मुलांचा आनंद व्यक्त केला आहे. कारण सगळ्यांना काही ना काही निमित्त होते. जसं माझं एक निमित्त होतं, मुलाचा वाढदिवस आणि सासूबाईंचा दिवस होता, त्याच्यामुळे आम्ही हा उपक्रम घेतला, दरवर्षी जसं घेतो तसं. आणि सगळ्यांनी, बाकीच्या रजनी भंडारी मॅडम आहेत आणि अं, अलकाताई आहेत, अं, नावं सांगा पटापट मला. सगळ्या जयाताई आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम केला आहे आणि प्रयास ग्रुपचा सगळ्यांचा कॉन्ट्रीब्युशन याच्यात आहे. सगळ्यांनी स्वखुशीने इथे आले, त्याच्यामुळे सगळ्यांचा खूप आनंद झालाय आणि मुलं पण खूप खुश झालेत. यांचा खुशी पाहून आम्हाला सगळ्यांना खूप खुशी झाली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.